प्रतिपालन छत्रपती शिवाजी महाराज, या बदलापूरला पदपार्श्वन झालेले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उपस्थित सभागृह, अध्यक्ष महोदय, उपाध्यक्ष महोदय, सर्व पक्षीय पदाधिकारी, मान्यवर ह्यांना माझा जय भीम. आदरणीय अजितदादा पवार यांना मी हा आज पद अर्पण करते. शाल पुष्प ह्याकरता की जे आमचे आदरणीय आहेत अजितदादा, त्यांना जाऊन काही दिवसच झाले आहे, त्या त्याकरता मी हे पद फक्त सगळ्यांच्या जे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला, सर्व पक्षीय आणि सर्वांनी माझ्यावर विश्वास, ज्येष्ठांनी विश्वास ठेवला, त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानते. माननीय कॅप्टन आशिष दामले, प्रियंका मॅडम, ह्या सर्वांचे मनापासून आभार मानते. यापुढे जे काही मागासवर्गीयांसाठी जे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून जे पद अर्पण केलं आहेत माझ्यावर, ते मी पारदर्शक ठेवून ते काम मी यशस्वीरित्या पार पडेल. जे पुढच्या एक वर्षासाठी जे काही माझ्यावर तुम्ही विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी निश्चित पात्र ठरेल अशी मी तुम्हाला ग्वाही देते. ज्येष्ठांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला आहे, मी सर्वप्रथम एका समाजापुरता नाही तर पूर्ण विभागापुरता काम करण्याचा माझा पहिला प्रयत्न असेल की जेणेकरून जेवढे समाजासाठी शिक्षण आणि रोजगार यासाठी पहिलं माझं प्राधान्य असेल. रोजगार हे माझ्या समाजाच्या बांधवांना कसं उपलब्ध होईल आणि त्यांच्यासाठी मला अजून काय कामं करता येईल यासाठी माझा प्रयत्न.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.